या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरातील मध्यवर्ती आणि महत्त्वाच्या अशा पंचगंगा स्मशानभूमीत शेणीचा तुटवडा निर्माण झाल्यानंतर आज शेवटी पुरेसा साठा उपलब्ध करण्यात आला आहे. शुक्रवारी अग्निसंस्कारासाठी आलेल्या एका पार्थिवाच्या कुटुंबियांना शेणी उपलब्ध नसल्यानं तब्बल दोन ते अडीच तास प्रतीक्षा करावी लागली. या घटनेविषयी नागरिकांनी तसेच सामाजिक माध्यमातून प्रशासन आणि ठेकेदारांविषयी तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली. घटनेची दखल घेत स्मशानभूमी प्रशासनानं तातडीनं ठेकेदाराशी संपर्क साधला. दरम्यान आज सकाळी ठेकेदाराने नेमून दिलेल्या ठिकाणी दहा हजार शेणींचा साठा स्मशानभूमीत पोहोचवला. यासोबतच उद्या व परवा देखील तितक्याच प्रमाणात शेणी उपलब्ध करून दिली जाणार असल्याची माहिती स्मशानभूमी व्यवस्थापकांनी दिली. व्यवस्थापकांनी TV NXT MARATHIच्या प्रतिनिधींना बोलताना सांगितलं की गेल्या काही दिवसांपासून झालेल्या तुटवड्यामुळं काही अडचणी निर्माण झाल्या, मात्र आता पुरेसा साठा उपलब्ध आहे. पुढील दोन ते तीन दिवसात देखील नियमित पुरवठा होणार असल्यानं समस्या कायमची दूर होईल. शेणीच्या अभावामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज साठा उपलब्ध झाल्यानंतर समाधान व्यक्त केलं असून भविष्यात अशी परिस्थिती टाळण्यासाठी ठोस योजना आखण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलं.